नमस्कार, मी सुचेंद्र. आपण आज पाहणार आहोत राज्यसेवा पूर्व परीक्षामध्ये जिओग्राफी म्हणजेच भूगोल या विषयामध्ये तुम्हाला पंधरापैकी बारा प्लस किंवा तेरा प्लस जर प्रश्न बरोबर आणायचे असतील तर नेमकी स्ट्रॅटर्जी काय पाहिजे, यासाठी मी मागच्या पाच ते दहा वर्षाच्या प्रश्नपत्रिकांचा अभ्यास केलेला आहे आणि ह्या प-, प्रश्नपत्रिकांचा अभ्यास करून आयोगाची थोडक्यात स्ट्रॅटर्जी लक्षात घेऊन नेमके कुठल्या टॉपिकवरती आयोग जास्तीत जास्त प्रश्न विचारू शकतो किंवा या अगोदर ते प्रश्न विचारले गेलेले आहेत याचा अभ्यास करून तुमच्यासाठी वेगवेगळे इथे टॉपिक जे आहेत ते घेऊन आलेलो आहे. ओके, म्हणजे कुठल्या टॉपिक्सला भूगोलामध्ये इथे महत्त्व द्यायचं आहे, कुठल्या टॉपिक्सला त्यापेक्षा कमी महत्त्व द्यायचं आहे, या सर्व गोष्टींचा आढावा जो आहे तो आपण आजच्या ह्या जिओग्राफी किंवा भूगोल विषयाचा अभ्यासाच्या तयारीमध्ये कसा करायचा आहे हे इथे पाहणार आहोत. लक्षात घ्या, हा प्लॅन शेवटच्या वीस दिवसांसाठी असणार आहे. ज्या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये एक फिअर फॅक्टर आहे, सर जिओग्राफीचा अभ्यास व्यवस्थितरित्या झालेला नाही किंवा सर खूप मोठं असं जिओग्राफी आहे, मग ह्या एवढ्या मोठ्या जिओग्राफीमध्ये मी नेमकं काय काय वाचू, राईट, नेमकं परीक्षेच्या दृष्टीने काय महत्त्वाचं आहे हे इथे सांगण्याचा माझा इथे तुम्हाला प्रयत्न असेल. लक्षात घ्या, भूगोलाचा अभ्यास कसा करायचा आहे याच्यामध्ये सगळ्या, सगळ्यात सर्वात महत्त्वाचं पहिले आहे, अ, भूगोलाचे राज्यसेवा पूर्व परीक्षेमध्ये महत्त्व किती आहे. आता जी, जी एस पेपर फर्स्टमध्ये राज्यसेवा पूर्व परीक्षेमध्ये भूगोलाच्या जवळपास पंधरा प्रश्न दरवर्षी विचारले जात असतात. यामध्ये स्टॅटिक प्लस मॅप बेस्ड प्रश्न हे असतात. ओके, याच्यामध्येच याला करंट लिंक सुद्धा केलेली असते. करंट लिंक म्हणजे कसं, तर एखादा सायक्लोन आलेला आहे, अ, कुठे अर्थक्वेक झालेला आहे, मग अर्थक्वेक सायक्लोन या संदर्भामध्ये सुद्धा इथे प्रश्न विचारले जाऊ शकतात, राईट. इंडियन जिओग्राफी वरती मोस्टली इथे प्रश्न विचारले जातात, फिजिकल जिओग्राफीवरती प्रश्न विचारले जातात, महाराष्ट्राच्या जिओग्राफीवरती प्रश्न विचारले जातात आणि जगाचा भूगोल, ओके, जगाच्या भूगोलावरती सुद्धा इथे प्रश्न विचारले गेलेले आहेत राज्यसेवा पूर्व परीक्षेमध्ये. म्हणजेच जिओग्राफी जे आहे ते आपल्याला आपली परीक्षा पास होण्यासाठी खूप एक महत्त्वाचा विषय ठरणार आहे. थोड्याशा लॉजिक लावून थोडीशी आपली जी मेहनत केलेली आहे त्याला एक योग्य शेवटच्या दिवसामध्ये एक वळण देऊन आपण सहज जिओग्राफी म्हणजेच भूगोल या विषयामध्ये आपण चांगला स्कोर राज्यसेवेमध्ये आणू शकतो. कारण बऱ्याच विद्यार्थ्यांचं असं होतं की सर जिओग्राफी सोपा विषय आहे, पण जेव्हा स्कोर येतो तेव्हा आपल्याला कळतं की जिओग्राफीमध्ये आपले मार्क्स कमी झालेले आहेत, म्हणजे सिली मिस्टेक झालेले आहेत, येत असून सुद्धा कुठेतरी आपण कमी पडलेलो आहे, रिव्हिजन न झाल्यामुळे किंवा कुठले तरी टॉपिक वेगळेच वाचलेले आहेत. या सर्व गोष्टींचा आढावा कशा पद्धतीने हे ॲक्युरेट बरोबर करायचं याचा गोष्टी मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. अभ्यासासाठी मुख्य स्रोत कुठले आहेत?
लक्षात घ्या, एन सी आर टी सहावी ते बारावी पर्यंतच्या जिओग्राफीचे एन सी आर टी तुम्ही वाचना वाचलेलं असणं आवश्यक आहे. सौदी सरांचं पुस्तक आहे, माजिद हुसेन सरांचं पुस्तक आहे, हे सुद्धा तुम्ही जिओग्राफीसाठी रेफर करू शकता. फिजिकल आणि human geography, okay, G C लिओंगचं पुस्तक आहे, हे सुद्धा तुम्ही जर पॉसिबल असेल तर वाचू शकता, कारण डायरेक्टली मी बघितलेले आहेत एक किंवा तीन, वन टू थ्री प्रश्न, तीन प्रश्नापर्यंत दोन, एक, दोन किंवा तीन असे दरवर्षी या जी सी लिओंग पुस्तकामधून प्रश्न इथे ये डायरेक्टली विचारले जातात. ओके, जर प्रयत्न तुम्हाला होत असेल तर काही कन्सेप्ट जे आहेत ते इथे वाचून घ्या. ऑक्सफोर्ड स्कूल ॲटलास जो आहे आपला ॲटलास, त्याच्यावरती सुद्धा काही प्रश्न आपल्याला सुटू शकतात, म्हणून ॲटलासचं वाचन सुद्धा काही स्पेसिफिक टॉपिकसाठी इथे महत्त्वाचं आहे. महाराष्ट्र स्टेट बोर्ड सातवी ते बारावी हे आपल्याला वाच वाचलं पाहिजे. आणि करंट अफेअर आणि त्याच्यासोबत वेगवेगळे इंटरनॅशनल रिपोर्ट्स असतात, जसं की I am डीचा, I P C सीचा वेगवेगळे रिपोर्ट्स पब्लिश करत असतात, हे रिपोर्टसुद्धा आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. ओके, आता अभ्यासक्रमामध्ये भूगोलाच्या आपल्याला काय काय कश कुठल्या कुठल्या घटकांवरती प्रश्न विचारले जातात लक्षात घ्या. भौतिक विभाग म्हणजे फिजिकल जिओग्राफीवरती ते प्रश्न विचारला जातो, भारताच्या भूगोलावरती विचारला जातो, महाराष्ट्राच्या भूगोलावरती विचारला जातो, जागतिक भूगोल व नकाशा वरती प्रश्न विचारला जातो, ॲग्रिकल्चर, इंडस्ट्रीज, मिनरल्स यावरती सुद्धा इथे प्रश्न विचारले गेलेले आहेत राज्यसेवा पूर्व परीक्षेमध्ये. पर्यावरण आणि हवामान बदलावरती सुद्धा प्रश्न येतात. आता याच्यामध्ये आपण पर्यावरण म्हणजे एन्व्हायरमेंटवरती सुद्धा वेगळे प्रश्न विचारले जातात, याचा सुद्धा एक वेगळ्या व्हिडिओमध्ये आपण इथे आढावा घेणार आहोत. आज आपण पाहणार आहोत की फक्त जिओग्राफीमध्ये कुठल्या कशा पद्धतीचे प्रश्न इथे विचारले जातात. आता जिओग्राफीमध्ये प्रश्न आपण किंवा या शेवटच्या दिवसांमध्ये अभ्यास करत असताना आपल्याला हे माहिती असणं आवश्यक आहे की सर्वात कुठल्या कुठल्या टॉपिक्सला महत्त्व द्यायचं आहे, म्हणजे हाय यील्डिंग टॉपिक्स. याचा अभ्यास मी मागच्या पाच ते दहा वर्षांचा प्रश्नपत्रिका चाळून किंवा प्रश्नपत्रिकेमध्ये कुठल्या टॉपिक्सला इथे महत्त्व दिलं गेलेलं आहे, आयोग कुठल्या टॉपिक्सवरती प्रश्न विचारतो, या सर्व घटकांचं ॲनालिसिस करून तुम्हाला इथे टॉपिक्स आणलेले आहेत. ओके, म्हणजे जवळपास आपण बघू शकतो भूगोलामध्ये सहा प्रश्न, सहा ते सात पर्यंत प्रश्न या टॉपिक्स वरून इथे आलेले दिसतात आपल्याला मागच्या काही प्रश्नपत्रिकांचा आढावा घेतला तर आयोगाच्या, राईट. तर इथे पृथ्वीची रचना आपल्याला माहिती पाहिजे, प्लेट टेक्टॉनिक्स थेरी, ओके, ज्याच्या याच्यावरती सुद्धा प्रश्न विचारले गेलेले आहेत, भूकंपवरती प्रश्न विचारले गेलेले आहेत, ज्वालामुखी, व्हल्कॅनो आहे, अर्थक्वेक आहे, बेसिक बेसिक काही प्रश्न आहेत ते विचारले गेलेले आहेत. लक्षात घ्या, भूकंपाला जो अफगाणिस्तानमध्ये आता भूकंप झाला आणि जगामध्ये सुद्धा बघितलं तर व्हल्कॅनो जो इरप्शन खूप मोठ्या प्रमाणात ह्या वर्षामध्ये झालेला आहे.
ओके, मग हे भूकंप कुठे झालेले आहेत, भूकंप कशा पद्धतीने होतात, काही बेसिक कन्सेप्ट आहेत ते माहिती असायला पाहिजेत. याच्यासोबत त्याचे करंट लिंक सुद्धा माहिती असायला पाहिजे. ज्वालामुखी, सगळ्यात भारतामधील ज्वालामुखी कुठे आहेत? ओके, भारतामध्ये भारतामधील जिवंत ज्वालामुखी कुठे आहे? यासोबतच जगामधील कुठल्या ज्वालामुखीचा उद्रेक झालेला आहे, लाव्हाचा टाईप कसा आहे, कुठला ज्वालामुखी जो उद्रेक झाला सर्वात मोठा ज्वालामुखी त्याचा लाव्हाचा टाईप कसा आहे. ओके, ह्या पद्धतीचे प्रश्न इथे विचारले जा जाऊ शकतात. हवामान आणि वातावरण म्हणजे monsoon, wind, cyclones must do आहे. ओके, मान्सूनवरती प्रश्न इथे येऊ शकतो. लोकल विंड्स आहेत जगामधल्या, जगामधील वेगवेगळे लोकल विंड्सवरती प्रश्न विचारले गेलेले आहेत. आणखीन सुद्धा हे महत्वाचं आहे, आणखीन सुद्धा प्रश्न विचारले जाऊ शकतात. वेगवेगळे करंट्स आहेत, जगामधून वेगवेगळे करंट्स वाहतात, वारे वाहतात, याच्यावरती सुद्धा प्रश्न विचारले गेलेले आहेत, हे सुद्धा महत्वाचं आहे. कुठल्या समुद्रावरून कुठलं वारं वाहतं हे सुद्धा विचारलं गेलेलं आहे. खूप अवघड नाहीये, तुम्ही जर बघितलं याच्यावरती फोकस करून, ओके, जरी तुम्ही सर्च जरी केलं तरी ह्या गोष्टी तुम्हाला इथे येऊन जातील, एवढ्या सोप्या आहेत. नद्यावरती डायरेक्टली प्रश्न विचारले जातात, जलसंधारण, जलविद्युत प्रकल्पावरती प्रश्न विचारले गेलेले आहेत. मृदाचे प्रकार, ओके, सॉइल टाईप, भारतामधील कुठले मृदाचे प्रकार आहेत, महाराष्ट्रामधले कुठले मद मृदाचे प्रकार आहेत, याचं डिव्हिजन कसं झालेलं आहे, या जांभी मृदामध्ये कुठले कुठले महत्त्वाचे घटक आहेत, काळ्या मृदेमध्ये कुठले महत्त्वाचे घटक आहेत. ओके, थोडंसं डीप जाऊन आपल्याला ह्या सुद्धा गोष्टी माहिती असायला पाहिजेत. प्रकार म्हणजे फक्त प्रकारच विचारणार नाहीत, तर मृदाविषयी आणखीन काही माहिती असेल, ओके, कुठल्या आपण म्हणू शकतो की मिनरल्सचं प्रमाण त्याच्यामध्ये जास्त आहे, याला स्पेसिफिक लाल रंग कशामुळे, लाल मृदेला कशामुळे मिळालेला आहे, या पद्धतीचं थोडंसं आणखीन माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. यावरून हे महत्त्वाचे पाच ते सहा प्रश्न, ओके, विथ करंट आपण म्हणू शकतो की करंटला अनुसरून याच्यामध्ये लिंकेज करून हे विचारले जाऊ शकतात जिओग्राफीमध्ये. यासोबतच आपण पुढे बघूयात की भारताचा भूगोलमध्ये हिमालया खूप महत्त्वाचा आहे. हिमालयन रिजनवरती प्रश्न विचारले जाऊ शकतात. नदन प्लेन्स आहेत त्याच्यावरती प्रश्न विचारले जाऊ शकतात. पेनिन्सुलर म्हणजे जो आपला प्लॅटो आहे, ओके, ह्या प्लॅटोवरती काही महत्त्वाचे प्रश्न आहेत ते विचारले जाऊ शकतात. कोस्टल प्लेन आहे, हा कोस्टल प्लेन आहे, याच्यावरती प्रश्न विचारले जाऊ शकतात. वेगवेगळे आयलँड्स आहेत, ओके, भारतामध्ये आपण बघितले तर इथे लक्षद्वीप आहे, ओके, इथे मालदीव आहे. मालदीव भारताचा भाग नाही आहे पण तो स्वतंत्र देश आहे. लक्षद्वीप आहे, अंदमान निकोबारमध्ये वेगवेगळे आयलँड्स आहेत, ओके, ग्रेट निकोबार आहे, याच्यावरती सुद्धा प्रश्न इथे विचारले जाऊ शकतात.
राईट. त्याच्यानंतर मान्सून प्रणाली आणि कशा प्रकारचे ऋतुचर्या भारतामध्ये आहे याच्यावरती प्रश्न विचारले जाऊ शकतात. भारतातील नद्या आहेत, गंगेचे खोरे आहेत, ब्रह्मपुत्रा नदी, गोदावरी नदी, कृष्णा नदी या महत्त्वाच्या नद्या आहेत. यांच्या उपनद्या कुठल्या आहेत थोडंसं डीप जाऊन आणखीन बघा. ओके, मी फक्त म्हणतोय की ब्रह्मपुत्रा, फक्त ब्रह्मपुत्रावरतीच ओव्हरऑल प्रश्न येणार आहे का नाही. ती ब्रह्मपुत्रा कुठून वाहते, कुठून भारतामध्ये एंटर करते, भारतामधून नंतर कुठे जाते, तिला नाव काय तिचं बदलतं, तिच्या उपनद्या कुठल्या आहेत, तिच्या डाव्या बाजू उजव्या बाजूच्या उपनद्या कुठल्या आहेत, left wing tributary, right wing tributaries कुठल्या कुठल्या आहेत, याच्यावरती प्रश्न विचारले जातात. ओके, कृषी भूगोल आहे, हरित क्रांतीविषयी नॉर्मन बोरलॉग यांच्याविषयी ऐकलं असेलच आपण, यांच्याविषयी काही प्रश्न, हरित क्रांती कधी झाली, कुठून झाली सुरुवात, नेमकं काय काय झालं, वेगवेगळ्या क्रांत्या आहेत हरित क्रांतीसारख्या. ओके, याच्यावरती गोल्डन रिव्होल्युशन म्हणजे काय आहे, अशा वेगवेगळ्या व्हाईट रिव्होल्युशन म्हणजे काय आहे, ओके, याच्यावरती प्रश्न विचारले जाऊ शकतात. प्रमुख पिके जे आहेत, ओके, महत्वाचे क्रॉप्स कुठले आहेत, त्या क्रॉप्सवरती एम एस पी आहे, मिनिमम सपोर्ट प्राइस आहे, याच्यावरती प्रश्न विचारला जाऊ शकतो, राईट. याच्यानंतर याच्यावरती ह्या टोटल ह्याच्यावरती जवळपास चार प्रश्न जे आहेत ते इथं विचारणं अपेक्षित आहे. म्हणजे गेल्या वर्षीच्या काही मागच्या प्रश्नपत्रिकांचा आढावा घेतला असता आपल्याला कळतं की चार प्रश्न मिनिमम ह्या गोष्टींवरून इथे आलेले आहेत. ओके, महाराष्ट्राचा भूगोल जर बघितला तर महाराष्ट्राच्या भूगोलावरती इथे बघू शकतो की भौगोलिक स्थान व विस्तारावरती ते प्रश्न विचारले जाऊ शकतात. महाराष्ट्राचं पर्जन्य पॅटर्न कुठला आहे, कोकण, विदर्भ, मराठवाडा, प्रमुख नद्या, धरणे, कोयना, उजनी, जायकवाडी, तेच तेच प्रश्न विचारले गेलेले आहेत, कमी प्रश्न विचारले जातात. पिके कापूस, ऊस, ज्वारी, द्राक्ष, औद्योगिक पट्टे व खनिजे. ओके, याच्यावरती हे टॉपिक तुम्ही महाराष्ट्रासाठी इथे फोकस करू शकता. मिनिमम दोन किंवा तीन प्रश्न याच्यावरती काही वर्षात मागच्या विचारले गेलेले आपल्याला दिसतात. हे काय महत्त्वाचे टॉपिक्स आहेत. जागतिक भूगोलावरती वेगवेगळ्या खंडांचे वैशिष्ट्य काय आहेत, महासागराचा प्रवाह आहे, Pacific ring of fire, directly याच्यावरती प्रश्न विचारला गेलेला होता पॅसिफिक रिंग ऑफ फायरवरती, राईट. म्हणजे याच्या आजूबाजूचे जे पॅसिफिक रिंग ऑफ फायरच्या सर्कलमधले देश कुठले कुठले आहेत हे माहिती असणं आवश्यक आहे. वाळवंटे असतील, वेगवेगळे डेझर्ट्स आहेत, टकला मकान आहे, ओके, याच्यावरती प्रश्न विचारला गेला होता नेमकं कुठे आहे हे. भारतामधील डेझर्ट्स आहेत, गवताळ प्रदेश आहेत, वनस्पतीचे पट्टे आहेत, याच्यावरती प्रश्न विचारले जाऊ शकतात. भारतामध्ये सुद्धा हे कशा प्रकारचं डिस्ट्रीब्युशन झालेलं आहे, ओके, वेगवेगळे कोपेन्स क्लासिफिकेशन वगैरे आहे, हे तुम्ही एकदा पाहून घेऊ घ्या, म्हणजे तुम्हाला तिथे नेमकं कळेल कशा प्रकार कशा प्रकारचं डिस्ट्रीब्युशन झालेलं आहे. महत्त्वाचे स्थळ आहे जसं की कॅनल आहेत, स्ट्रेट आहेत, आयलँड्स आहेत, याच्यावरती सुद्धा प्रश्न विचारले जातात. मिनिमम याच्यावरती एक ते दोन प्रश्न जे आहेत ते विचारले जातात किंवा याच्यापेक्षा सुद्धा जास्त प्रश्न विचारले जाऊ शकतात. जागतिक लेवलला बघितलं तर आणखीन एक चर्चेमध्ये बऱ्याच गोष्टी होत्या, जसं की आपण बघू शकतो की भूमध्य समुद्र, ओके, भूमध्य समुद्र म्हणजे मेडिटेरियन सी कुठे? इस्रायलच्या वेस्ट साईडला आहे. म्हणजे भूमध्य समुद्राच्या आजूबाजूचे देश कुठले कुठले आहेत, बाउंड्री कुठल्या कुठल्या आहेत, इस्रायल ह्या देशाच्या बाउंड्री कुठल्या, इस्रायलला कुठले कुठले देशाच्या बाउंड्री इथे कनेक्ट होतात, राईट. त्याच्यानंतर एक आपण बघू शकतो की आणखीन एक प्रश्न इथे विचारला जाऊ शकतो की मेडिटेरियन मेडिटेरियन जो रिजन आहे तिथे वेगवेगळ्या समुद्र आहेत, त्या जसं की ब्लॅक सी आहे, ओके, ब्लॅक सीच्या सराउंडिंग प्रदेश कुठला, सरगॅसो सी आहे, त्याच्या सराउंडिंग प्रदेश कुठले कुठले देश आहेत, राईट. सुएज कॅनल आहे, मग भारतामधून सुएज कॅनलला जात असताना कुठल्या कुठल्या गोष्टींवरून आपल्याला पास करावं लागतं, बाबल मंडेब आहे, कुठल्या कुठल्या स्ट्रेट येतात, समुद्रधुनी येतात, अशा पद्धतीचे प्रश्न जिओग्राफीमध्ये विचारले जाऊ शकतात. लक्षात घ्या, मी जे म्हणतो ते संपूर्ण करंट ट्रेंड आहे जिओग्राफीचा, याच्यावरती परीक्षेमध्ये प्रश्न येऊ शकतात. लोकल विंड आता बघितलं तर काही दिवसापूर्वी कॅनडामध्ये कॅनडाच्या लोकल विंडनी काय केलं होतं, खूप मोठा तिथं वनवा क्रिएट केला होता. डायरेक्टली तिथं प्रश्न येऊ शकतो, लोकल विंडचं नाव काय कॅनडामधल्या, ओके, कुठल्या कॅनडा, कॅनडा लोकल विंड, हे सुद्धा विचारलं जाऊ शकतं, कारण खूप चर्चेमध्ये राहिलं होतं, न्यूजपेपरच्या न्यूजपेपर ह्याच्यामध्ये भरून आलेले होते, राईट. हे आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. त्याच्यासोबतच संसाधन भूगोलामध्ये आपण बघू शकतो की खनिज संसाधने, लोखंड आहे, कोळसा आहे, बॉक्साईड आहे, याच्यावरती प्रश्न हमखास विचारले जातात. लोखंडाचे कोळशाचे टाईप कुठले आहेत, लोखंड, आयर्न ओर, ओके, त्याच्यासोबतच बॉक्साईड कशा पद्धतीचे किंवा बॉक्साईटला अर्थ अल्टरनेटिव्ह नेमकं कुठल्या कुठल्या सिमिलर अल्टरनेटिव्ह म्हणण्यापेक्षा सिमिलर बॉक्साईड सारखे कुठले आणखीन खनिज आहेत त्याच्याविषयी प्रश्न विचारले जाऊ शकतात. ऊर्जा संसाधने आहेत, हायड्रोथर्मल, न्यूक्लिअर, सोलार, विंड, याच्यावरती एक तर प्रश्न हमखास ठरलेला असतो. ओके, जे रिन्युएबल एनर्जी आहे त्याच्यावरती मोस्ट करून जा. औद्योगिक पट्टे आहेत मुंबई पुणे, सिंपल प्रश्न विचारलेला सुद्धा होता आयोगाने, मुंबई पुणे मधले डिस्टन्स काय, राईट, अशा पद्धतीचा सुद्धा आयोग प्रश्न विचारतो. गुजरात आहे, कोलकाता आहे, बँगलोर आहे, हे जे इंडस्ट्रियल बेल्ट आहेत, ओके, याच्यावरती थोडेसे प्रश्न अपेक्षित आहेत. एक तो दोन प्रश्न ह्या संसाधनावरून आपल्याला इथे विचारले जाऊ शकतात. पर्यावरण आणि हवामानवरती, पर्यावरण तर आपण सेपरेट बघणारच आहोत, पण थोडक्यात लक्षात घ्या, ग्लोबल वॉर्मिंग आहे, पर्यावरणामध्ये जे बदल होत आहेत, ओझोन लेअर डिप्लेशन होतंय वगैरे वगैरे, त्याच्यामध्ये पॅरिस ॲग्रीमेंट आहे, पॅरिस ॲग्रीमेंट, ओके, आपल्याला दोन हजार सत्तर पर्यंत झिरो कार्बन इमिशन पाहिजे, करायचा आहे. नेमकं काय काय होणार आहे याच्यावरती सुद्धा प्रश्न विचारले जातात. जैवविविधता हॉटस्पॉट काय आहेत, वेस्टर्न घाटमध्ये वेगवेगळे हॉटस्पॉट आहेत, ह्याच्यावरती प्रश्न विचारले जातात. ओके, प्रोजेक्ट टायगर आहे, प्रोजेक्ट चिता आहे, त्याच्यानंतर बायोस्फिअर रिझर्व्ह आहेत, भारतामध्ये वेगवेगळे बायोस्फिअर रिझर्व्ह आहेत, महाराष्ट्रामध्ये डायरेक्टली त्याच्यावरती प्रश्न विचारले जाऊ शकतात. प्रिलिम, ओके, आणि करंटला हे लिंक करून हे याच्यावरती प्रश्न विचारले जातात. नकाशा शास्त्र म्हणजे नकाशा वाचन सुद्धा महत्त्वाचं आहे. भारताचा नकाशा जर एखाद्या वेळेस जिओग्राफीचा कधी कधी असे होतं की प्रश्न आपल्याला सुटत नाही, ओके, त्यावेळेस आपण काय करू शकतो की भारताचा नकाशा थोडक्यात पाहून नद्या, धरणे, पिके, खनिज इथून नकाशा वाचण्याहून सुद्धा हे काही प्रश्न सुटू शकतात. महाराष्ट्राचा नकाशा सुद्धा महत्त्वाचा आहे, जगाचा नकाशा सुद्धा आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. मॅप बेस्ड दोन ते तीन प्रश्न आपल्याला सहज या जगाच्या, भारताच्या किंवा महाराष्ट्राच्या भूगोलमध्ये इथे येऊ शकतात. मी माझ्या प्रत्येक लेक्चरमध्ये सांगत असतो जिओग्राफीचा मॅप रीडिंग खूप महत्त्वाची आहे. ओके, ज्या ज्या तुम्हाला विद्यार्थ्यांना मी लेक्चर घेतलेले आहेत वेगवेगळ्या अकॅडमीच्या माध्यमातून, इथे मी प्रत्येकाला सांगत असतो की मॅप रीडिंग ही मस्ट आहे. आपल्याला संपूर्ण एक आढावा येण्यासाठी, संपूर्ण विषय खोलात कळण्यासाठी हे कळणं महत्त्वाचं आहे. एन सी आर टी अभ्यासाची पद्धत कशी पाहिजे, N C R T plus state board basic तुम्ही करायला पाहिजे. यासोबतच ॲटलास वापरून दररोज पंधरा मिनिटे मॅप स्टडी करायला पाहिजे. पी वाय क्यू जे आहे तर दो दहा वर्षाचे मिनिमम पाच वर्षाचे जरी सॉल्व्ह केले तरी चालतील. आत्ता रिव्हिजन किमान तुमचं जिओग्राफीचं पाच वेळेला व्हायला हवं. ओके, शेवटच्या पंधरा दिवसामध्ये काय करायचं, हाय यील्डिंग टॉपिक पहिल्या पाच दिवसामध्ये बघायचे आहेत. नंतरच्या चार दिवसामध्ये ॲग्रिकल्चर, महाराष्ट्रा बेस्ड किंवा इंड ॲग्रिकल्चर बेस्ड इथे प्रश्न बघायचे आहेत. या दोन दिवसामध्ये मॅप प्रॅक्टिस करायचे आहे, परत प्लस करंट अफेअर ओके इथे बघायचं आहे. तेराव्या दिवशी पी वाय क्यूचं रिव्हिजन करायचं आहे, चौदाव्या दिवशी मॉक टेस्ट द्यायची आहे आणि पंधराव्या दिवशी जिओग्राफीचा मॉक टेस्ट झाल्याच्या नंतर परत एकदा रिव्हिजन करायचं आहे. ओके, या पद्धतीने आपला पंधरा दिवसाचा इथे प्लॅन असायला हवाय कुठे जिओग्राफीसाठी. आणि ह्या प्लॅन असल्याच्या नंतर आपली काय होईल, परीक्षा तिथे सोपी जाईल, आपण तेवढा स्कोअर करू शकू. फायनल मंत्र आहे static plus map based reading पाहिजे, त्याला सोबत करंट अफेअरचा बॅलन्स पाहिजे जिओग्राफीला, तर तुम्ही थर्टीन प्लस इथे मार्क्स तुम्ही जिओग्राफीमध्ये किंवा थर्टीन प्लस प्रश्न इथे बरोबर आणू शकता. महाराष्ट्राच्या जिओग्राफीवरती लक्ष थोडंसं द्यायला हवं. यासोबतच दररोज नकाशाचा अभ्यास करायला पाहिजे, पी वाय क्यू सॉल्व्ह करायला पाहिजेत आणि आपले तेरा प्रश्न इथे सहज इथे बरोबर येऊ शकतात. म्हणजे जिओग्राफीचा अभ्यास करताना नेमकं काय करायला पाहिजे थोडक्यात त्याचा एक आढावा थोडक्यात आपण बघितलेला आहे की शेवटच्या दिवसामध्ये विद्यार्थ्यांना नेमकं कळत नाही की काय वाचायला पाहिजे. एक मागील काही वर्षांचा आढावा परीक्षाभिमुख आयोगाच्या परीक्षाभिमुख आढावा मी तुमच्यासाठी ते घेऊन आलेलो घेऊन आलेलो होतो, कारण याच्यामध्ये मेहनत खूप लागलेली होती. कारण मला इंडिव्हिज्युअली प्रत्येक विषयामध्ये जाऊन खोलामध्ये जाऊन तिथे सेग्रिगेशन करावं लागलं होतं, नेमकं आयोग कुठले कुठले टॉपिक विचारतोय. ओके, हे फक्त तुम्हाला इथे खूप परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचं होईल, यासाठी तुमचा कॉन्फिडन्स बूस्ट होईल, यासाठी हा व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला हे टॉपिक हाय यील्डिंग कुठले आहेत, सेकंड कुठले सेकंड हाय यील्डिंग टॉपिक कुठले आहेत, किती किती मार्क्सचे कुठल्या कुठल्या टॉपिकवरती प्रश्न येऊ शकतात याचा आढावा तुम्हाला इथे देण्याचा प्रयत्न केलेला आहे. परीक्षेसाठी सर्वांना बेस्ट लक. पेपर व्यवस्थित सोडवा, सिली मिस्टेक टाळा आणि शेवटचं we academy application जे आहे डाउनलोड केलं नसेल आणखीन तर आपल्या मोबाईलमध्ये इथे डाउनलोड करा. त्यामध्ये वेगवेगळे कोर्सेस तुम्हाला इथे अवेलेबल आहेत आणि वेगवेगळे फ्री लेक्चरसुद्धा इथे तुम्हाला अवेलेबल असणार आहेत. राईट, आपण आज इथेच थांबूयात. धन्यवाद.